असतो की ज्याला आपण इम्पल्सिव्हिटी म्हणतो, की आलं ना डोक्यात की ते फार पटकन त्यांना जसं हवंय त्या स्कीम ऑफ थिंग्सनीच आणि तेवढ्या कालावधीतच व्हावं लागतं. म्हणजे त्या बाबतीत ते अक्षरशः लहान मुलासारखे हट्टीपणा करतात की नाही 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 आता मग आता मग त्याला शंभर हे देतील, क्लुप्त्या काढतील, पण त्यांना नाही ऐकता येत नाही, त्यांना थांब सांगितलं तर त्यांना थांबता येत नाही, कारण त्यांना त्यांचंच खरं करायचं असतं.
हं.
म्हणजे खरोखरी त्यांना त्याच्या विरुद्ध दिसणारे अनुभव आलेले असतात, पण नाही, पड खाणं हे जणू काही युद्धात हरण्या इतकं त्यांच्यासाठी हे असतं. त्यामुळे जिद्दीपणा किंवा स्वतःचंच खरं करणं हा भाग त्यांचा प्रामुख्याने दिसतो.
हं.
आणि आपण जे बघतोय की व्यसन सुद्धा चालू ठेवणं हा सुद्धा खरं तर त्याचाच एक भाग आहे ना, की मला कळतंय की या गोष्टींनी मला इतकी नुकसानं होत आहेत, पण तरी सुद्धा मला ते करायचंय म्हणल्यावर मी ते करतोच आहे.
बरोबर.
अशा प्रकारे ते खूप दिसतं. अं, शून्य किंवा शंभर की म्हणजे आता आम्ही आमच्या संस्थेत सुद्धा बघतो की कधीतरी कोणाचं तरी जे एक रूम शेअर करतात, काहीतरी एकत्र एकत्र असतात, मग त्याच्या इतकं चांगलं कोणी नसतं. मॅडम तो म्हणजे ना माझा आता एकदम बेस्ट फ्रेंडच आता इथला झालाय, आणि मग तो बेस्ट फ्रेंड कधीतरी काहीतरी वेगळंच वागतो किंवा याच्याबद्दल काहीतरी कुठेतरी स्टाफला सांगतो, मग त्याच्या इतका लगेच तो मॅडम त्याचं नाव घेऊ नका माझ्यासमोर. म्हणजे असंही होतं की अरे तुझा तो मित्र होता ना, होता, आता नाहीये.
हं.
म्हणजे हे लगेच ते त्यांचं ते दुसरं येतं की त्यामुळे असं त्यांच्याबद्दल ना कधी कधी आपल्याला असं काही प्रेडिक्ट नाही करतायत. लिटरली ते आज ते तसं म्हणतात, म्हणजे पेंड्युलम सारखं जातं ते त्यांचं कधी कधी. मग त्या भावना असो, त्यांचे चॉईसेस असो, भावनांच्या बाबतीत सुद्धा त्यांच्या बाबतीत असं दिसतं की कधी कधी झालंय दुःखी उदास तर खूप होतात. म्हणजे दुसरा भाग मला त्यांच्याबद्दलचा असा वाटतो की जेव्हा त्यांच्या आयुष्यात काहीतरी चॅलेंजेस येतात, प्रॉब्लेम्स येतात ना, तर ते तिथे तग नाही धरू शकत.
हं.
They actually run away from the situation. म्हणजे कुठेतरी हे.